नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एकदम झटपट आणि क्विक रेसिपी. तर ही केळी पाहू शकता, फक्त दोनच दिवस टिकेल अशी केळी झालेली आहे. तर ही सॉफ्ट केळी खावीशी पण नाही वाटत. तर त्यापासून आज आपण नाश्ता बनवणार आहोत. तर इथे एका मिक्सरच्या भांड्यात मी दोन केळी घेतली आहे. त्यात आता घालायचे अर्धा कप साखर, त्याचबरोबर एक कप गव्हाचं पीठ, मैदा देखील वापरू शकता पण हेल्दी व्हर्जन म्हणून गव्हाचं पीठ घालायचे. आणि लहान मुलांना आवडती अशी डिश आहे म्हणून मी इथं कोको पावडर घातला एक चमचा, अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमच्यालाही कमी एवढं बेकिंग सोडा घातला आहे. तर इथं इनो पण घालू शकता बेकिंग पावडर आणि बेकिंग सोड्याच्या ऐवजी. आणि परत मी घातला आहे अर्धा कप दूध आणि एक चमचा तेल घातला आहे. तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता. तर दूध मात्र आपल्याला दीड कप लागेल. हे मिक्सरवरती छान फिरवून घ्यायचं, ह्याचं असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. मिक्सरवरती फिरवतानाच दूध एक्स्ट्रा एक कप जे सांगितलं ना ते घालून घ्यायचे. परत एक नॉनस्टिकचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यावरती ब्रशनी तूप किंवा असं तेल फिरवून घ्यायचं आहे, फक्त जास्त नाही वापरायचं, फक्त फिरवून घेतलं तरी चालेल. आणि जे बॅटर होतं ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर ही खूप झटपट आणि पटकिनी बनणारी रेसिपी आहे, मुलांना तर खूपच आवडते, त्याचबरोबर तुम्हालाही आवडेल आणि सोपी पडेल. तर तुम्ही पाहू शकता मी एकाच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं बॅटर बनवून घेतले, जास्त भांडी देखील पडलेली नाहीत आणि ही झटपट रेसिपी बनते. तर कोको पावडर नाही टाकली तरी चालेल, म्हणजे जर नसेल तुमच्याकडं तर तर असेही पॅनकेक्स केले तरी पण खूप छान लागतात. तर ह्या पॅनकेक्सला असे बबल आलेत आणि हे सगळे बबल्स फुटल्यानंतरच मग ह्याला आपल्याला पलटून घ्यायचे. साधारण एवढ्या बॅटरमध्ये आपले सात आठ पॅनकेक्स बनतात. जर तुम्ही लहान केले तर जास्त प्रमाणात बनतील. तर हे मी सगळे असे बनवून घेतलेत, म्हणजे घेतीये. आणि इथं मी साईडला देखील केळी अशी कट करून ठेवली आहे, त्याचबरोबर खायला छान लागते किंवा वेगळी फळं पण तुम्ही घेऊ शकता. तर हे नुसते असेच पॅनकेक्स चांगले लागत नाहीत, तर तुम्ही हे आईस्क्रीम बरोबर किंवा क्रीम चॉकलेट सॉस बरोबर खाऊ शकता. चॉकलेट सॉस म्हणजे जे चॉकलेट असतं ना ते मेल्ट करायचं आणि त्यात दूध टाकून मेल्ट करायचं, पातळसर झालं पाहिजे. तर इथं मी क्रीम आणि चॉकलेट सॉस असा टाकून घेतला आहे. त्याचबरोबर साईडला अजून थोडीशी क्रीम घेणार आहे, एक्स्ट्रा छान लागते म्हणून. आईस्क्रीमने तर खूपच छान लागतात हे पॅनकेक्स आणि मुलांसाठी स्प्रिंकल्स टाकते आहे डेकोरेशनसाठी. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली ही मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया, तोपर्यंत बाय.